जर तुम्हाला कुणाचा त्रास होत असेल, कुणाकडून पैशाची मागणी होत असेल, कुणाकडून मानसिक त्रास होत असेल, अडवणूक होत असेल, तर आमच्याशी त्यांनी संपर्क साधावा. ह्याच्या अगोदर झाला असला तरी आणि इथून पुढे होत असताना तरी निश्चितपणे आमच्याकडे होते म्हणून तर झालं ना. पुरावे असल्याशिवाय एवढ्या तडकाफडकी कारवाई होत नसते.
तुमचं म्हणणं मुख्याधिकाऱ्यांनी
नागरिकांना त्रास झाला, या संस्थेची लूट होत होती, एखादी गोचडी बसती त्यासारखी संस्थेला दिलेला आम्हाला आंदोलनाचा हक्क आहे आणि कारवाई झालेली आहे. फक्त हे टेक्निकल इश्यूज आहेत. 2 जणांच्या बडतर्फीची, 1 जणांच्या बदलीचं झालेलं आहे. फक्त टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट हे अथॉरिटी वेगळी आहे, त्यामुळं त्या प्रोसेसनं त्या ह्याच्याकडून नगरपालिकेनं करावं, म्हणजे त्यांची बदली करावी म्हणून तसं पत्रही गेलेलं आहे संबंधित सहाय्यक नगररचनाला, त्या संदर्भात पत्रसुद्धा गेलेलं आहे. आणि ही डेप्युटी डिपार्टमेंटली एन्क्वायरी होऊन 4 तारखेनंतर ह्यांचं सुद्धा निलंबन होईल. की या अधिकाऱ्यांच्या अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या संदर्भात कुणाचा त्रास होत असेल, कुणाकडून पैशाची मागणी होत असेल, कुणाकडून मानसिक त्रास होत असेल, अडवणूक होत असेल, तर आमच्याशी त्यांनी अगोदर झाला असला तरी आणि इथून पुढे होत असताना तरी निश्चितपणे त्याला न्याय मिळेल याची ग्वाही आज या ठिकाणी देतो. पुरावे आमच्याकडे होते म्हणून तर झालं ना. पुरावे असल्याशिवाय एवढ्या तडकाफडकी कारवाई अधिकाऱ्यांनी आमचं म्हणणं ग्राह्य धरलं, कारण त्याच्या अगोदर आम्ही कालच मुख्याधिकाऱ्यांना पत्र दिली होती. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याकडे भरपूर पुरावे आहेत, परंतु इथून गहाळ होतील म्हणून आम्ही ते पुरावे काल पत्रकार परिषदेने मांडले नव्हते, परंतु निश्चितपणे आमच्याकडे पुरावे होते आणि आम्ही बिन पुराव्याचं बोलणार नाही, कारण काही कर्मचारी आमचा काय बांधायला बांध आहे का? नागरिकांना त्रास झाला, या संस्थेची लूट होत होती, एखादी गोचडी बसती त्यासारखी संस्थेलाही चिकटून आम्ही हा निर्णय घेतला आणि निश्चितपणे आमची बाजू न्याय्य आणि योग्य होती म्हणूनच त्याच्यावर कार्यवाही झाली.
अकाउंट विभागाने कर वसुली संदर्भात तुम्ही जे काल आरोप केले त्या संदर्भात काय सांगितलं?
अकाउंट कर वसुली संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री साहेबांची चर्चा झाली. पत्र आले का? त्या पत्राची कॉपी आपल्याला दिली जाईल. हे पत्र आम्ही पालकमंत्री साहेबांना दिलं. पालकमंत्री साहेबांनी ते पत्र कलेक्टर साहेबांना पुढं निर्देशित केलेलं आहे. त्यानुसार त्यामध्ये खाली लिहिलेलं आहे, तुम्हाला पत्राची कॉपी देतो. तसेच नगर परिषद येत्या गेल्या 2 वर्षाच्या कामकाजाची विशेष लेखा परीक्षणाद्वारे सर्व खात्याने चौकशी करावी.
ती सुद्धा आम्ही सर्व खात्यांची विशेष स्पेशल ऑडिटची मागणी आम्ही विशेष लेखा परीक्षणाची मागणी केलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे तीही प्रोसेस या 4 तारखेनंतर चालू होईल.
आंदोलन स्थगित झाले.
आता हे आंदोलन आमच्या मागण्या मान्य झाल्या म्हणून आंदोलन स्थगित आहे, परंतु लढा थांबलेला नाही. जोपर्यंत ही कराड नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त होत नाही, या संस्थेला लागलेले हे गोचीड, ह्या गोचड्या जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचा लढा चालू राहील. ह्या गावातील नागरिकांसाठी आणि या संस्थेसाठी शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही लढणार.